सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते शेंद्रुण व्यायामशाळेचे लोकार्पण. मुरबाड विधानसभेचे आमदार सन्माननीय किसनजी कथोरे यांच्या हस्ते शहापूर तालुक्यातील शेंद्रुण येथील व्यायामशाळेचा लोकार्पण सोहळा 28 जुलै रोजी पार पडला. शेंद्रुण येथील संतोष पाटोळे यांच्या निवासस्थानी आमदार किसन कथोरे यांच्या साहाय्याने सदरची व्यायामशाळा उभारण्यात आली आहे. लोकार्पण सोहळ्याप्रसंगी या व्यायामशाळेच्या इमारतीसाठी तब्बल 15 लाखांचा निधी उपलब्ध करून देणार असल्याचे आमदार किसन कथोरे यांनी यावेळी बोलताना सांगितले. अगदी 1 ते 2 महिन्यातच हा निधी व्यायामशाळेसाठी उपलब्ध होणार आहे. मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन 7 वर्षांपूर्वी शेंद्रुण येथील तरुणांनी एकत्र येऊन आमदार किसन कथोरे मित्रमंडळाची स्थापना केली होती. मंडळाच्या स्थापनेपासूनच मंडळाचे अध्यक्ष मयूर पाटोळे व मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्य विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवत असतात. सामाजिक बांधिलकी या कार्यक्रमानुसार जपत आहेत. यावर्षी आमदार किसन कथोरे यांच्या साहाय्याने व्यायामशाळा सुरू केली असून याचा फायदा शेंद्रुण व परिसरातील तरुण पिढीला होणार आहे. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणी सदस्य भरत पाटील, शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरणक, आमदार किसन कथोरे यांचे खंदे समर्थक रवींद्र चंदे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती तुकाराम भाकरे, पंचायत समितीचे माजी सभापती गजानन गोरे, मुकुंद शिर्के, बाळा दिनकर, हरीश निचिते, कृष्णा अंदाडे, केशव भाकरे आदी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमदार किसन कथोरे मित्र मंडळ कार्यकारिणी पोलीस पाटील शिवाजी पाटोळे, मार्तंड पाटोळे, माजी उपसरपंच वैभव पाटोळे, अनिल पाटोळे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले.
व्यायाम साहित्य आणि या व्यायाम साहित्याचा उपयोग व्हावा यासाठी सध्या तात्पुरत्या स्वरूपामध्ये एका मालकाकडून ही जागा देण्यात आलेली आहे. त्या जागेमध्ये तरुणांच्या व्यायामाच्या दृष्टीने ज्या अडचणी येत होत्या त्या पार पाडण्यासाठी आज त्यांना जे साहित्य मिळालंय त्याचं उद्घाटन करण्यासाठी उपस्थित असलेले आमचे शहापूर तालुक्याचे प्रमुख आमचे इरनक साहेब, त्याचबरोबर सगळेच आमचे शहापूर तालुक्यातले पदाधिकारी, खास करून भिवंडीवरून आलेले रामनाथजी पाटील, भरतजी पाटील, दीपक पवार, मोहन साशे, रवी चंदे, सर्वच उपस्थित शहापूरमधले पदाधिकारी आणि माझ्या तरुण मित्रांनो, खरं म्हणजे गावागावांच्या अशा प्रकारच्या व्यायामशाळा आणि साहित्य जिमचं साहित्य जर पूर्ण मिळालं तर तरुण मुलं बाहेर कुठेतरी जाण्याचा प्रयत्न करतात, प्रवासामध्ये कधी त्रास होतो आणि त्यामुळं गावात साहित्य मिळावं ही संकल्पना आपण पहिले मुरबाडला राबवली. मुरबाड तालुक्यात जवळजवळ 100% गावं पूर्ण झालेली आहेत. शहापूर तालुक्यात पण आमच्या सगळ्या हरेश वगैरे या सगळ्या मंडळींनी खूप मोठा प्रयत्न केला आणि त्यांनी बऱ्याच मंडळांना ते साहित्य दिलं. सतत पाठपुरावा केला तर.
Aajcha Maharashtra Marathi news, Manohar Patole, Shahapur.